तर मित्रांनो काल आपण फिशिंगला गेलेलो, बघितलात एक मासा नाही लागला अजिबात. खूप प्रयत्न केले, एक मासो नाही लागलो. तर हवा जास्त होती आणि लाट होती. साधारण माशाने मारलं ना की लगेच लाट येत होती आणि घरी इकडे तिकडे ट्रॅव्हल करत होती, त्याच्यामुळे एक मासो नाही लागलो. तर पुन्हा एकदा समुद्रावर आलोय. साधारण दोन वाजले असतील, दोन अडीच. तर छोटे मासे टार्गेट करूया. आज कोळंबी आणले बेटला आणि इकडे आलोय आपल्या जुन्या स्पॉटला. तर ही आपली मंडळी, इकडे दादा आहे. हो बघा दादा आलो कला दुपारी, त्याच्यामुळे मासे पकडायला गेलेलो, पण काल काय मासे भेटले नाही, पण आज मासे पकडायचेच आहेत. संधू पण आहे इकडे. दोन सेटअप आणले, ते एक ह्या दोघांसाठी, एक माझ्यासाठी. तर इथेच खालती जाऊया आणि मस्तपैकी फिशिंग करूया. शेंगटी रेनवी वगैरे टार्गेट करूया. काय दादा हवा काय मासो शेंगटी? तेका चिकन बिकन मटन बिटन आवडत नाही, तेवढे मासे आवडतात तेका, त्याच्यामुळे तेका कसलो पण मासो चालता, फक्त मासो असो विषय आहे. इथे खाली चला. तर हे बघा इकडे आलोय, ह्या एरियामध्ये टार्गेट करायचं आहे. शेंगटी रेनवी छोटे मासे टार्गेट करायचे. कोळंबी आणली, ही बघा ही कोळंबी आहे. तर एवढी सारी आहे, बघूया आता ही किती पुरता माहीत नाही. तर एका कोळंबीचे दोन पार्ट लावायचे करून एका गरीला. आणि सेटअप बघताय, दोन गरीचा सेटअप आहे छोटावाला. आठ नंबर गरी आहे ही, चिनू हुक सर्कलवाला. आणि वेट म्हणून पंचवीस ग्रॅमचा शिसा बांधलाय. दोन हुक आहे, तिथे एक आहे तिथे एक आहे. छोटे मासे टार्गेट करायचे, दोन हुक बांधायचे, म्हणजे कधी कधी डबल हुकअप पण होतो. बेट लावलंय गरीला, बघूया टार्गेट करून. पहिलीच कास्ट आणि हवा उलटी आहे ना, मस्त कास्ट होणार. आणि समुद्र तसा शांत आहे, एकदमच अशी रफ कंडिशन नाही आहे ह्या साईडला. गरी वाहणार पण नाही जास्त, त्याच्यामुळे वेट थोडं बांधाय छोटं. बघूया आता, फक्त ओढ पाहिजे माशाची. अजून ऊन आहे, थोड्या उशिरान होईल ओढ. तर मित्रांनो काय बाईट नाही, बारीक कधीतरी बसतोयमध्ये येऊन, तरी पण बघूया थोडा वेळ. आता स्पॉट चेंज करून बघूया. आणि पाऊस येतोय, पाऊस धरलो मरणाचो. हा बघा पाऊस बघा काय येतोय, मरणाचाच पाऊस येतोय, पण बहुतेक गेला इकडे तिकडे. आणि संधून नारळ आणला ना कवळून समुद्रावरचो, बघूया आता चांगलो हा काय. संधून मासो नाही लागलो रे अजून पण. नारळ फोडी एक बघूया.
मरणाचं लागू दे म्हण, पण यांना सा काढला ना शेंडी. पाऊस इलो पाऊस इलो पळा. हम्म अच्छा आहे रे, एकदम चांगलं बघा. हवा पण तेवढीच, पाऊस पण तेवढंच. इकडे बसलो दगडाच्या खपीत, मरणाचंच पाऊस इलो संतून नारळ फोडल्याबरोबर <laughs> पिसाळलो काय कळत नाही. तर कमी पाऊस आहे तसा, तीन चार दिवस फक्त सर येते मधीच, पण जाते. आता ही सर जाता काय माहित नाही. मासो अजून लागलो नाही आणि पाऊस इलो तेवढ्यातच. तर गेलो मित्रांनो साधारण साधारण पाऊस पण बारीक बारीक हा अजून. तर आधी पूर्णच जाऊ देत, मोकळा केला नाही इकडनं पांढरा, तिकडनं झालो होतो. तर मासो पकडू जाऊया आता, चला. इकडे दादा पण आलेत गरवायला हँडलाईनने, बघूया पावसानंतर रिपोर्ट आहे काय बघूया पावसानंतर. बघा हो, दोघ जण काय पण दगडात ना मोठ्या बिट्या बघतात. तर बारीक बारीक स्ट्राईक आहे, पण अजून काय मासो लागोक नाही. हे दादा पण इकडे हँडलाईनने गरवत आहेत. संधून दोन मोठ्या आणला पकडून बघा काय करत एवढं छोटं कशा पिशवीत टाकतात दोघ जण मोठ्या बिट्या पकडूनच. तर फटीत नसतं दगडाच्या काय नाही काय. चला मित्रांनो स्पॉट चेंज करूया, इकडे काय स्ट्राईकच नाही, बारीक बारीक मासे मारतात, ओढत तर कोण नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या स्पॉटला चाललोय आता. येईल इकडे नाही, खडपात लागते. खूप दिवसानंतर इकडे आलोय, इकडे बघूया. समुद्र शांत आहे आज, लो टाईड आहे, पूर्ण पाणी सुकलंय. इकडे बघूया काय स्ट्राईक आहे काय. लाग बाबा एकदा तू इकडे तरी मासो. इकडे दगड आहेत, घरी अटकण्याचा चान्स असतो इकडे. आता बघूया घरी पडली कुठे आहे ती. ऊन पडला मस्तपैकी. सुटला की काय? शट सुटला.
गोबरू आहे.
ढोमा
रोमा. जवळ
पहिलोच मासो लागलो मित्रांनो लय वेळान. तर आपण दोडी ढोमा लागला, ढोमा लय वेळान मित्रांनो एक मासो लागलो हा ढोमा. तर असले पासा तरी लागू दे साधारण. मासोच बाईट करीत नाही मित्रांनो, मासोच बाईट करीत नाही हा. छोटो तर छोटो.
अजून एक लागला, अजून एक लागला मित्रांनो, पण ढोमाचा
चालत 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 आमचा ढोमा चालत. तू फक्त पाडू नको, ढोमा येऊ दे वरती.
ढोमा ढोमा मित्रांनो ढोमा.
हा चालत आमका चालत तर ढोमा.
तेवढंच चाललं.
दादा म्हणता असले पासा काढलंस तरी बस.
हा ठीक आहे, दोन आली आता भेटतील. आता ताण आलो,
ताण आलो ढोमाचो.
आता ढोमाचा ताण आलो.
मगाचो मित्रांनो सेटअप एक अडकलो आणि तो तोडलाय फक्त. एका मासो लागता, मगाच्या सेटअप का मासो लागत नव्हतो मित्रांनो. लागलो काहीतरी मासो हा, पण मला वाटतं हा स्टिंगरे आहे, हा वागळा आहे, कारण अजिबात फाईट देत नाही कायच. वागळा आहे, वागळा आहे, स्टिंगरे आहे. बाईटवरूनच समजला हा स्टिंगरे आहे, वागळा आहे, पण मोठी साईज नाही, छोटी आहे. येऊ दे आधी.
मटा आई मटा. अरे
स्टिंगरे स्टिंगरे बोललो ना तुम्हाला, हे वागळं वाटतंय, वागळा आहे, स्टिंगरे आहे. त्याचा काटा डेंजर असतो.
मटा
आता दादा जरा खुश होऊ लागलो, मासं दोन चार भेटलं तसं तर मस्तपैकी वागळा भेटला मित्रांनो, पाकट मासा, मस्त टेस्टी मटण होतं याचं, एकदम जबरदस्त. आणि दोन ढोमा तर अजून लागतील मासे, बघूया. तर आता बाईट आहे, बघूया अजून काय लागतात. पण शेंगटी नाही मित्रांनो आज, शेंगटी नाही,
बुळबुळी.
शेंगटी नाही आज, ढोमा लागले फक्त आज. पण बाईट आहे ना, ढोमांचीच आहे, हुक होत नाहीत, बारीक आहेत मला वाटतं. ढोमा लागला वाटतं मित्रांनो अजून एक ढोमाच असेल. ढोमा ढोमा बऱ्याच वेळाने मित्रांनो ढोमा लागला. तर बाईट आहे छोटी छोटी, पण ओढत नाही एकदम सुसाटमध्ये.
तर मित्रांनो स्पॉट परत चेंज केला, इकडे आलोय खडपात. तर हाय बेटला चिंगुळच. तर बघूया चुकून एखादा दुसरा मासा लागला तर, कारण तिकडे बाईट होती ढोमाची, पण छोट्या छोट्या ढोमाची बाईट होती, त्याच्यामुळे बोललो इकडे थोडा वेळ बघूया आणि घरी जाऊया. बघूया साधारण एखादा चुकून चर्चा वेळचा लागला तर इकडे खडपात. तर मित्रांनो साडेपाच झाले आणि आज पण ना मासे नाही लागले काय. तर काल लागले नाही तिकडे म्हणून बोललो आज इकडे कोळंबीने मासे बघूया छोटे छोटे, पण काय लागलाच नाही. तीन ढोमा लागले आणि एक पाकट. मासे दाखवतो तुम्हाला, थांबा. हा बघा, हा एक पाकट लागला साधारण आणि तीन तीनच ढोमा लागले ना, तीन ढोमा बस. हे बघा, हे तीन ढोमा लागले, दोडिया लागली तीन. चला तर कालवण होईल, होईल ना साधारण होईल. चला तर आकाश पूर्ण आज मोकळा आहे मस्तपैकी. हे बघा आता ढगांचा नजारा खूप खतरनाक दिसतो. मग सरळ वाटेन. सेटअप पण खोलायचे, सेटअप पण तसेच आहेत हातात अजून. तर आज पाऊस बऱ्यापैकी गेला. आता ना मित्रांनो उद्या नको, आता गणपतीची तयारी करायला पाहिजे, डेकोरेशन वगैरे करायचं आहे. तर आता दोन दिवसाने बघू, कधीतरी सकाळीच मारू फेरी. तर काल पण गेलेलो, आज पण आलेलो. मासे जेव्हा पाहिजे ना तेव्हा मासे सापडत नाही जास्त, असा विषय होतो. पाण्याची कंडिशन चेंज झाली, त्याच्यामुळे मासा नाही आता. तर इथे पण बाजूला बरीच मंडळी गरवत होती आता आलेली, ती पण निघून गेली लगेचच. तर चला आता कल्टी मारतो पटापट. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.